निवडणुकीच्या तापलेल्या वातावरणात भद्रावती शहरात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील शिवाजीनगर परिसरात राहणाऱ्या बावीस वर्षीय प्रज्वल अशोक कोडापे हा तरुण सुमठाणा चौकात हातात तलवार घेऊन दहशत माजवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ कारवाई करत पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत प्रज्वल कोडापे याला ताब्यात घेतले. अंगझडती दरम्यान त्याच्या ताब्यातून लोखंडी तलवार जप्त करण्यात आली. त्याची किंमत सुमारे एक हजार रुपये इतकी आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियमाचा कलम सदतीस एक तीन नुसार इजा करण्यास वापरता येईल असे शस्त्र बाळगण्यास स्पष्ट मनाई असताना प्रज्वलने नियमाचे उल्लंघन केले. त्यामुळे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष बाकल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक योगेश्वर पारधी यांच्या नेतृत्वात करण्यात आली.